Audio Jungle.
बांगलादेशामधील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. या घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारनं देखील केला आहे. बांगलादेशामध्ये चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर दोन हजाराहून अधिक जातीय हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरं, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरं यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. या सर्वांचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये सकल हिंदू समाज, विविध राजकीय पक्षांच्या वतीनं निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगर शहरात देखील या निषेध मोर्चाचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी या मोर्चामध्ये बहुसंख्य हिंदू तरुण महिलांनी सहभाग नोंदवला. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून प्रारंभ होऊन तहसील कार्यालयावर धडकला. दरम्यान शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना देऊन आपल्या भावना व्यक्त केल्या.
सर्व सामाजिक अ, सर्वच संघटनेचे सर्वच लोक, सर्व हिंदू, सकल हिंदू समाज, सगळे हिंदू संघटनेकरता काम करणारे सर्वच एकवटलेले आहेत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये चिन्मयानंदजी प्रभू जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार त्या ठिकाणी चाललेले आहेत त्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्व एकत्र येऊन त्यांनी त्या बांगलादेशमध्ये चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा झालेला आहे. निश्चित अशा प्रकारे जर का वातावरण चिघळत राहिलं तर याचे मोठे पडसाद त्या ठिकाणी त्यांना पाहायला भेटतील. आज या ठिकाणी सर्व समाजबंधू जागे झालेले आहेत, त्यांना त्यांची ताकद कळालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वजणांनी ही दक्षता घेतली पाहिजे की सर्व जे लोक आज या ठिकाणी जे सामील नाही झाले त्यांनासुद्धा माहिती आहे की काय चाललेलं आहे. त्यांनी त्यांच्या आशीर्वाद त्यांचे सगळं बाकीच्या बांधवांबरोबर आहेत. ते त्या ठिकाणी आज या ठिकाणी घोषणा ज्या दिलेल्या आहेत त्या सर्व मुलांनी, तरुणांनी जागा होण्याची गरज आहे. समाजामध्ये जो प्रबोधन चालू आहे की अत्याचार सहन न करता आणि त्या ठिकाणी आपण जे आपले आदर्श आहेत शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे, आंबेडकर साहेबांचे, फुले साहेबांचे, त्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी समाजामध्ये त्यांचे विचार आचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपल्याकडे ही संस्कृती नाही की कोणावरती बळजबरी करणे किंवा आत्य महिलांवरती, लहान मुलांवरती, म्हाताऱ्या लोकांवरती अत्याचार करणे ही आपली शिकवण नाही.
तरी आज ह्या ठिकाणी आपली शिकवण थोडीशी जी दुसरी बाजू आहे की प्रत्येक अत्याचाराच्या विरोधात लढलं पाहिजे, तर ती शिकवणसुद्धा आता आपल्या आपण तरुणांना, आपल्या घरातल्या प्रत्येक मुलांना, मुलींना देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आवाज उचलल्याशिवाय ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या आवाज उचलूनच करावं लागते. त्या ठिकाणी म्हणजे आपले जे स्वातंत्र्य सैनिक असतील, भगतसिंग जे असतील, सावरकर असतील, बाकीचे जे सर्व ज्यांनी चंद्रशेखर आझाद असतील, तर सगळ्यांनी ज्यांनी त्यांचे बलिदान दिलेलं आहे तर त्यांचेसुद्धा थोडे आचार विचार आता या समाजात आणण्याची गरज आहे. तरी आज या ठिकाणी आम्ही पूर्ण जे सगळे हिंदू समाज बांधव सगळे या ठिकाणी एकवटले आहेत. आम्ही सगळेजण या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचारांना या ठिकाणी विरोध करतो आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या महिला आणि इस्कॉनचे जे बांगलादेशचा विरोध करू राहिलो, आज या ठिकाणी महिला आणि इस्कॉनचे जे महाराज लोक आहेत ते आत्ता या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये वरती साहेबांना निवेदन देण्याकरता गेलेले आहेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभे आहोत.
जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही सर्व हिंदू समाज बांधव तहसीलदार कार्यालयात आलोय. कारण हे आहे की बांगले बांगलादेशाचे हिंदूंवर अत्याचार चालू आहे ते त्वरित बंद करावे. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून एक मला आवाहन करायचंय की सर्वां सर्व हिंदूंनी एकत्र यावं आणि अहिल्यानगरमध्ये जे बांगलादेशी बेकायदेशीरपणे राहत आहात राहत आहे त्यांनी त्वरित आपला बोऱ्या बिस्तर बांधून इथून निघावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.